हे दप्तर घे, जाऊ दे तू ना.
नाही ना.
हा
नाही येत घेत.
बरं जाऊ दे जा. नमस्कार सगळ्यांना नमस्कार. लय ऊन लागत आहे, भाद्रपदाचं ऊन आहे म्हणलं तर भरपूर असं ऊन आहे जबरदस्त. घामच आला गाडीहून. ती काय अपूर्वा आली. आज त्यांच्या शाळेत कार्यक्रम होता, तसला याचा कार्यक्रम काय म्हणतात ते दांड्याचा कार्यक्रम काय असतो नेमकं ती. त्याच्यामुळं आज त्यांना कपडे तसलं ती घागरा ड्रेस नसतं का, घागरा ड्रेस, ते तसलं घागरा ड्रेस घालून बोललो होतं. आज दांड्याचा कार्यक्रम होता आज, त्याच्यामुळं कालच्यापासूनच अपूर्वाने तयारी केली होती बरं का. तसल्या ते दांड्या काय तिच्याकडे नव्हत्या म्हणून मग त्या तिने लाकडाच्या तसल्या दांड्या लांब लांब तसल्या करव त्यांनी कापून बरोबर अशा मापात बनवल्या, त्याला कलर दिला काल. आणि मग ते आज सकाळी मग लवकरच, आज शनिवार आहे पण नऊ साडेनऊ वाजता त्यांची आता काय झालं की पहिल्यांदा सकाळी सातला शाळा भरायची बरं का, पण आता अलीकडं नाही. आता अलीकडं कसं झालं की सकाळच्या पारी लवकर बारकाली मुलं काय होतात उठत नाहीत. साडेनऊला जी भरती शाळा तर ती डायरेक्टच दीडला सुटते, दीडला. पण आज काय झालं माहिती का, जरा उशिराच शाळा सुटली, पार दोन वाजल्या होत्या, दोन वाजल्या दोन. पण चला कसं आहे भावांना बहिणींनो म्हणलं आता दाजीचं काय झालंय आता मी आता तुम्ही बघितलंय भावांना बहिणींनो व्हिडिओमध्ये मी काय बोलतोय का, जे माझं मी माझं जे वैयक्तिक आहे ना, स्वतःचं वैयक्तिक म मत, मी काय बुवा तिचं पहिल्यासारखं मी जे काय त्याची बुराई नाही केलेली नाही, काही आहे का काय त्याच्यात बुराई नाही, कुठं काय नाही, काहीच नाही. फक्त मी व्यवस्थित एक बुवा सांगितलं माझ्या पद्धतीने. पण आता ती काय झालं की बायकोला वाटतंय काय की ह्यो माझ्या विरोधातच बोलतोय काय नाही. पण तुम्ही बाबा मी का रात्री बी एक व्हिडिओ टाकला, सकाळी बी एक मी व्हिडिओ टाकला, त्याच्यात तुम्ही माझा अख्खा व्हिडिओ चाळला तुम्ही बारकाईने बघा. तुम्हाला जर कुठं जर बायकोला मी दोन शब्द जर काय कुठं जर व येडं वाकडं जर बोललो असलं तर तिथं पुढं वा, मग मी तुमच्या म तुमचं म्हणजे सहमत आहे बा, तुम्ही जर मला जर काय वाईट वागतं जर बोललं तरी मी त्याला सहमत आहे असं मला म्हणायचं आहे नेमकं. पण आता काय झालं आहे की तिला वाटतंय की आता ह्यो माझ्या विरोधातच व्हिडिओ टाकायला लागलाय. पण तुम्ही बघा किंवा अख्खा व्हिडिओ तुम्ही चाळून बघा, मी तुम्हाला परत सांगतो, डबल एकदा सांगतो की तुम्ही अख्खा व्हिडिओ चा चाळून बघा, तुम्हाला काय कुठं दिसतंय का काय. पण असू द्या, जाऊ द्या आता भावांना बहिणींनो, मी माझ्या पद्धतीने बोललो.
एक बाबा आपलं पहिलं जीवन खरंच चांगलं होतं असं मला वाटतंय. नेमकं जे सपरात आपलं जीवन होतं ना, खरंच कुणाची एक नव्हती दोन नव्हती, तीच मला सांगायचं होतं आणि तीच मी बोललोय फक्त व्हिडिओमध्ये, याच्या व्यतिरिक्त काही नाही बोललेलं मी. आणि एक बाबा कसं आहे की दवाखान्यात जा, रात्रीच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलं होतं की घरी बसून काय वा नीट नाही होत माणूस, आपलं दवाखान्यात जा, तुम्ही बघा व्हिडिओ. याच्या व्यतिरिक्त काय मी वाईट वागतं तिला काय बोललेलं नाही, नाही काय नाही. पण आता त्यांनी काय झालं लावून धरलं आहे दाजी, हो का आपण भावानं बहिणं कसं आहे दाजीने लावून धरलं. माझी कसं आहे तुम्हाला कळकळीची विनंती, जर काय दाजीकडून जर चुकलं तर ठीक आहे बुवा, हां, पण आपण जर तिच्याबद्दल काहीच बोलत नाही सध्याच्याला म्हटल्यानंतर मग ही उपयोगीचं नाही. परपंच कसा असतो आता मला माझं एक सांगतो तुम्हाला भावानं बहिणी, आता आपल्या जीवनात कुठली काय प्रगती व्हायना, हां, पण मी म्हणतो हाय याच्यात समाधान राहिलं पाहिजे. हां, आता मला काही म्हणतात ही काय तुला ही काम नको ती काम नको, मग घरी बसून तुला काय ला लाखाची नोकरी करतो का, तुला कोण सरकारी नोकरी द्यायची असं म्हणजे बोलतात, काय काय बोलतात. पण आता दाजीने कसं आहे कुठल्या कामाला मी ही नाही नको मला काम ते काम नको असं मी म्हणलेलं नाही. मी जी काम येईन ती मी करीत राहिलेलो, तुम्हाला मी बघितलंय पहिल्यापासून, बघ बघताय तुम्ही. मी म्हणतो का आता अख्ख्या घराचं शेड ब बनवलं दाजीनीच, बांधकाम ही ही सगळं का म्हणजे जी काम मी म्हणतो गदाळे काम असते त्याच्यात तर दाजी पर्यंत आहे आणि केल्यात. मी कसल्याच गोष्टीला मी आता सोशल मीडियावर मी आता ह्या कामाला कसं लाजून मी त्या तसं कामाला कसं लाजू, तुम्ही बघा भावानं बहिण माझा व्हिडिओ पाहिल्यापासून मी कुठलं बी कसलं बी काम केलेलं आहे. आणि जर जर बाबा हो का मला काय तुम्हाला मला जरी तुम्ही कमेंटमध्ये सांगत असाल बोलत असाल तरी मला काय तुम्हाला टोचून बोलण्याचं काय मी बोल बोलीत नाही, तुम्हाला टोचून बोलण्याचं मला काय म्हणजे हे नाही तुम्हाला की तुम्हाला हे उद तुम्हाला वाईट बोलायच्या उद्देशाने मी काय बोलत नाही की नाही काही. पण बाबा मी जी पहिल्यापासून आहे तुम्ही बघताय, तुम्हाला दाखवलंय मी प्रत्येक कुठलं बी काम केलेलं आहे आतापर्यंत, कसलं बी काम केलेलं आहे, कुठल्याच कामात मी लाजलेलो नाही आहे. जर ही गोष्ट जर देणार ठेवून जर बाबा आपल्याला जर व्यवस्थित कमेंट केला तर बरं होईल मी म्हणतो. कारण जर माणसाला एखादा माणूस जर बाबा कुठल्या बी का कुठलं बी काम येऊ ती जर ते जर आनंदाने जर पार पाडतो, कुठलं बी काम असलं तरी ते वरला न लाजता न काय होता जर ती काम जर पार पाडत असेल जर करीत असेल तर त्या माणसाला तसं म्हणणं चुकीचं आहे, मला हे म्हणायचं आहे. आता मला एक सांगा, मला आता एक काय म्हणली तिने चांगलंच सांगितलं, आपल्याला काय वाईट नाही सांगितलेलं नाही काय बरं का. आता त्यांचं काय म्हणणं आहे की ताई दादा तुम्ही आता भरपूर असं अं, परपंचासाठी तुम्ही काबाड कष्ट करताय, केलंय तुम्ही पहिल्यापासून, मग अं, तुमचा पैसा काय दिसत नाही, खरंच नाही दिसत भावांना बहिणींनो. कशात गेला, ह्याच्यात गेला का त्याच्यात गेला का त्याच्यात गेला. आता पोरींना गडीत फी दी, त्यांना काय लागलं ते आणायचं, घरात काय सामान लागलं ते आणायचं, कुठं जायचं ते आणायचं. म्हणजे आज हो का किरकोळ कारकोळ दाजीचं पैसे असतात कामाचं आलेलं, किरकोळ कारकोळ काम पैसे मग दिसतच नाहीत, कवा कशात गेले कशात काय गेले काय दिसत नाही. तर मग त्यासाठी खरंच ताईंचा ते मी म्हणतो आभार मानायला पाहिजे की आपल्याला योग्य ते म्हणजे दाजीला सल्ला दिलाय की बाबा तुम्ही आता समजा गावात गेली, काय जर मी म्हणतो शंभर रुपयाचं सामान आणलं तर ती एका डायरीत लिहून ठेवलं पाहिजे, तेव्हा का मी आता ही शंभर रुपयाचं सामान आणलंय, काय काय आणलं ही बी लिहिलं पाहिजे, बरोबर आहे ना. आता दाजी मी म्हणतो गा गावात अं, आता आपल्याला अंतरगावातलं दोन किलोमीटर आहे, जाऊन येऊन दोन किलोमीटर आहे. आता मला सांगा अं, मग दिवसात नाही म्हणलं तरी दोन तीन दोन तीन का होईना पण चाकरा होत असते ना. सकाळच्या पारी जायचं, पोरीला सोडवायचं, आला माघारी, झालं दोन किलोमीटर. हां, परत एक दीड वाजता शाळा सुटली, जायचं, परत माघारी यायचं, झालं दु- अं, चार किलोमीटर झालं. हां, परत काय जर गावातून काय आणायचं म्हणलं, कुठं काय जर करायचं म्हणलं तर परत एक चक्कर, सहा किलोमीटर झालं. हां, मग जर समजा आता मला जर काय कुठं जर काय काम असलं गावात, मला आता रेशन का दुकानाला मी त्या दिवशी गेलो, आनंदाचा शिदा आणला, तुम्हाला दाखवला. हां, मग त्याला मी म्हणतो एक चक्कर झाली, आठ किलोमीटर झालं. हा, मग तुम्ही सांगा भावानं बहिणो, पेट्रोल संपायला गाडीचं काय लागतं त्याला? हां, हे खर्च कुणी बघायचा? तुमच्याच मनाने होऊ द्या, ह्यो खर्च आहे ना, ह्यो कुणी बघायचा नेमका? ही दाजीलाच बघावं लागणार आहे. मग त्याचा हिशोब आहे का काय दाजीचा, काय आहे का काय त्याचा हिशोब? हां, बरं मला काय म्हणायचं, मी जर बाबा आता गावात काय बुवा गावातली गावातच काम आहे का? आता मागं उगती कामं माझी ब- गावाच्या त्याकडला, गावाच्या ब- बाहेरच्या गावात काम चालू, उगती काम आता मागं केली मी दहा आठ दिवस पंधरा दिवस काम केलं. मग मला सांगा तुम्ही, काय काय वेळेस अर्धा लिटर बी पेट्रोल जातं आहे गाडीला, काय काय वेळेस बुवा निमं जातं आहे पेट्रोल गाडीला, ह्याचा काही हिशोब आहे का काय? हां, त्या ताईंचं म्हणणं बरोबर आहे की दाजी तुम्ही आहे ना एक वही करा नाही तर डायरी करा, त्याच्यावर तुमचं किती खर्च होतोय, काय होतंय, कुठं गेलं, काय झालं, ही व्यवस्थित मांडून ठेवा. म्हणजे हो का बायकोला बी दिसन की बाबा आपल्या नवऱ्याचा पैसा कुठं कुठं गेलाय. खरं आहे का नाही? हं? म्हणजे मला त्या ताईंनी खरंच मी म्हणतो खरंच त्यांनी म्हणजे सल्ला दिला आहे मला खर्च. आता मग मा काय झालंय नेमकं मग आतापर्यंत दाजीने मी म्हणतो किती बी पैसे कमवून द्या, ही म- म- आपण विचार नाही करीत, हा हे आणायचं की गेलाच, तिथं द्यायचं हं, दिलं.
मग हे काय झालंय, दाजीचं असं काम झालेलं आहे, त्याच्यामुळं दाजीचे कष्ट करतोय मग भरपूर कष्ट करतोय, पण त्याचं पैशाचं चीज नाही आणि पैशाचं कुठं जात्यात ही मिळ नाही, असा विषय. मग आता माझं मला काय म्हणायचं आहे भावानं बहिणं, मी आता खरंच मी म्हणतो की मी एक आता डायरी नाही तर एक वही करणार आहे. माझा जिथं जिथं काय काय मी म्हणतो परपंचात खर्च होईल ना ते खर्च मी आहे ना टिपून ठेवणार. मग मला बी दिसन बायकोनी महिन्यात किती खर्च केला ना आपण किती खर्च केलाय मग.
नेलेलं आहे ना.
हां
ए भात नेलंय ना.
खरं आहे का नाही? काय म्हणतो बरं?
हा हा काय?
हां हां बाबा हसतोय लागा. शिरवाळ पडलं गड्या, जरा बरं वाटलं जरा. कसं आहे ऊन लय तावत होतं जबरदस्त बेकार, बोलायचं नाही एवढं ऊन तावत होतं. पण कसं आहे आता आपला खर्च झालेला बायकोला दिसत नाही आणि त्याच्यामुळं बायको माझ्यावर तापती की ह्यो माणूस काहीच काम करीत नाही, अशी गंमत आहे. मग भांडण कशाहून होतं हे जेवणच, खरं आहे का नाही? मला हिशोबच दाखवतो मी बी. हां मग आता राहिली दुसरी गोष्ट, मी काय चांगलंच बोललेलो आहे ना मी व्हिडिओमध्ये, काय वाईट वागतं बोललो आहे का? हां आता आता हो का, प्रत्येक जो माणूस आहे ना त्याच्या जीवनात प्रगती होईल असं काय नाही. एखादा भले नोकरदार असला तर ती बायकोची हजामजा करू शकतो, बायकोला प्रत्येक गोष्ट सुख देऊ शकतो. आता दाजीसारखा माणूस असे कितीतरी येतं दाजीसारखी. हां मग त्यांनी काय करायचं? मग त्यांच्या घरी या काय बुवा असे रोजच भांडण आहेत का? दाजीसारखे भांडण आहेत का रोज? कितीतरी असे मजूर येतं दाजीसारखे की बाबा त्यांच्या घरी खायची परापत आहे, मग त्यांच्या घरी भांडणच का रोज? हां समजून घ्यायला पाहिजे एकामेकाला, त्याशिवाय परपंच नसतो. आता दाजीने कसंही भावानं बहिणीनं सोडून दिले भांडण फिंडण मी सगळं काय, पण आता कसंही बायको लागली राहत, मग लागू द्या जाऊ द्या. आता कसंही भावानं बहिणीनं आपण काय ते तिने आराम म्हणलं तर आपण काय कार म्हणणार नाही, तर आपण माघारच घेणार आहे, खरं सांगायची परिस्थिती. पण चला जाऊ द्या भावानं बहिणीनं, आपण काय आता मी आपण मस्त जीव दाखवण्याचा प्रयत्न केला, पण आता त्यात काय कसं आहे आपल्याला म्हणजे कसं किती केलं तरी आपण मग किती जरी दाखवलं तरी ती काय आपलं दिसणार नाही. काय म्हणायचं आहे तुम्हाला? त्याच्यामुळं आपलं ग बसायचं, डोकं नाही चालवायचं जास्त, नाही काय नाही काय नाही. आपलं म्हणजे येतोय मी आणि आपलं इकडंच बसतोय असा इकडंच.
शेडमध्ये. मी आपला काही इकडं तिकडं कुठं. आणि हा दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे भावानं बहिणं, तुम्हाला काय सांगतो आता उद्या कसं आहे दाजी कामाला जाणार आहे. अहो दोन पैसे मी जिथं मिळतील तिथं मी काम करतोय असं नाही. हो, जिथं मला मला लागेल ना काम मी कंटिन्यू तिथं करतो करतो काम. फक्त आपलं इथंच कसं भानगड आहे की आपलं गाव खेडगाव हे बारीक आणि हे तर रेग्युलर कामं नसतात, म्हणून दाजी घरी दिसतो तुम्हाला. नाही तर तुम्ही पहिलं बघितलं नाही काय, दाजी तालुक्याला कामाला होता, हमालीच्या कामात चोवीस तास कामात होता नुसता. हां, झोपायलाच फक्त घरी होतो, नाही तर चोवीस तास कामातच होतो. होतो का नव्हतोच? आता कसं आहे काय सांगावं आता कोणाला, आपला विश्वास कसा पटणार आहे काय तेव्हा, आहे का नाही? चला मग ज्यादा अं, बोलायचं नाही आपल्याला, अजिबात काही बोलायचं नाही ज्यादा, आहे का नाही? बोललं की आपलं तोंड दिसतंय ते. चला मग बाय बाय सगळ्यांना.